कबड्डी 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 कबड्डी.
जानू
अयो. अय अंकिया, अरे बाहेर ना कोणतरी पाहुणे आले तर आपल्या ओळखीचे आहेत वाटतं.
काय कोण आहेत?
काय माहित कोण आहे बाबा.
जर तुमचे फॅन लोक असते त्यांना बोलवायचे असते मध्ये, सांगत नसते यायच्या घरामध्ये या म्हणायचं असते. जा त्यांना मध्ये घेऊन ये, पळ.
ओ काका चला.
या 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 कशी जानू.
या बसा इथं.
होय होय
ए जाग, चहा पाणी आणा गिलासात.
बरं. पाणी आण.
मग कसे काय, बरे आहे का?
बरं आहेत की, आलतो देवाला.
मग कसं काय बर बर.
हा हा आम्हाला दैवत आहे इथलं तुमचं ती
दैवत आहे का तुम्हाला इथलं?
जानू.
कुण्या गावाहून आला?
तुळजापूर.
लांबून आला मग.
हा यावं लागतंय वर्षातनं एक बार आई म्हणल्यावर यावं लागतंय वर्षातनं एक बार तरी.
हो आता आई असल्यावर यावंच लागतंय.
पुन्हा ते आता कोणता तरी महिना चालू वाटतं ना ते.
नाही आता आखाड महिना आहे.
आकाड आकाड.
आखाड महिना आखाडात.
हा आखाड महिना आहे आता.
हम्म.
आणा द्या पाणी.
तो काय अंकले ही काका आलते.
बरं बरं, नमस्ते.
राम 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 नमस्ते.
काय चाललंय?
काय नाही निवांत आहे बा. काय म्हणते पाऊस पाणी?
लय लांबून आले बाबा.
आले तुळजापूर बसा.
नाही बस, तुम्ही बसा की. आहे का पाहुणे तुम्ही आहेत का आम्ही आहेत?
अरे
बघा की आता ते काय ते बसल आहे की खुर्ची त्याला बसायला.
लगेच चहा बी रेडीच केला बाबा.
बस तुम्ही.
का यायचं मी माहित होतो.
हा नाही नाही, आम्हीच भिजून आलाव रानातून शेतातून.
हा हा, मला वाटलं मामा येणार ते म्हणून चहा लगेच.
नाही आताच रानामधून आलो आम्ही.
रानातून आलाव.
रानामधून आलो मग आता चहा बनवायला चालू होता घरामध्ये.
म्हणलं तोवर करा चहा पाणी हे तवर तोवर तुम्ही अचानक आलाव.
लय पावसाने बेजारी केली.
हा हा, आमची बी लय झाली, आमच्या सगळं तर लहान लेकरून हिन.
हा वाटाने दोन तीन ठिकाणी पावसाने भिजलो.
बर बर बर.
मध्ये
पण जावंच म्हणलं पाहुण्याकडे जाऊन यावं लागतंय.
बर झालं की आलाव, चांगलं झालं.
ए गजा मध्ये हो.
आलाव ते चांगलं झालं, आम्हाला बी चांगलं वाटायला. आलाव तुळजापुरावून आलाव देवीला, तर घरी आलाव तर आम्हाला बी चांगलं आनंद वाटतोय.
हा
गाडीवर एवढ्या एवढ्या लांबून कसं काय म्हणजे?
आपल्याला गाडीशी करमतच नाही, वाहनामध्ये आपल्याला जमत नाही.
हां हां, बरं बरं बरं.
उलट्या होत्या त्या उचमळतंय. मग ते मोटरसायकल मोकळी हवा असते
हो ते आहे मात्र.
हो चांगलं वाटतं एकदम आपलं फ्रेश.
आणि गाडी टायमाला भेटत नाही.
हा तेवढं आहे तेवढं आहे.
दडपण असतंय गाडीमध्ये बी ना.
आता पावसा पाण्याचं वाऱ्या वावदानाचं जरा नाही का थोडंसं हे वाटते ना जरा.
शिखर शिंगणापूरला आपण जातो गाडीवर महादेवाला.
बरं.
या चांगला प्रवास.
लय स्टॅमिना दांड काय मग तुमचं.
हा महादेवाला जातो वर्षाला एक बार जातो
हा
घरच्या मंदिराला घेऊन.
हो का इथं जानू जानू इकडे ही नकोच तुमच्या
चांगली गोष्ट आहे की.
या
हा हा
सामने.
जानू बसा इकडे, या जरा जवळ या,
या सासा सणा जा बसा एक जण इथं बसा.
बसा इथं. काय म्हणते शाळा आहे दोघीची?
चांगले की.
बस.
किती नाही बाळा तू?
मी तिसरीला.
तू सहावीला.
सहावीला.
काय जात जावा रोज?
आता चालेल शाळेतून.
हा शाळेत जातात.
आताच आम्ही तिकडून रानामधून यायला आणि ही इकडून ना शाळेमधून यायला.
हा हा शाळा जवळ आहे का लांब आहे?
जवळ आहे.
जवळ इथं.
जवळ आहे आपलं 1 किलोमीटर.
मग जवळ आहे की.
अजून काय चाललंय बाकीचं?
काय नाही, सगळं ठीक आहे.
काय नाही, सगळं मस्त आहे.
बरं, लेकरं बाळ किती आहेत आपल्याला?
दोन मुलं आहेत ते, एकाची 12वी झाली, एकाची 11वी झाली आणि दोघंही गॅरेजवर आहेत.
हं. बर बर, कुठल्या गॅरेजवर?
त्यांच्या धाराशिवला त्यांच्या मावळ्याचं गॅरेज आहे, मोठं गॅरेज आहे.
बरं. धाराशिव म्हणजे उस्मानाबाद?
हां, उस्मानाबाद.
म्हणजे ते मी बी ऐकलंय म्हणून डबल त्याचं नाव ठेव.
ते नाव आता नाव काय झालंय, बदल झाले ना,
हा, बदल.
नाही, ते नाव चेंज केले ना गावाचे भरपूर.
चेंज
हा, गावाचे नावचे
हा.
चेंज केल्यामुळे लोकांना जुन्या माणसाला उस्मानाबाद माहिती आहे आणि त्याच्या आधीच्या माणसाला धाराशिव माहिती आहे.
म्हणून म्हणलं आपण. हा, उस्मानाबाद. बर.
आताच्या लोकांना उस्मानाबाद माहिती आहे, जुन्या लोकांना धाराशिवच माहिती आहे.
हा,
अजून जरी
बर बर.
असं काय.
आमच्या इथं विचारलं का कुठं चालला, चालू धाराशिव म्हणते,
हा, जुनं नाव.
म्हणजे पहिलंच नाव होतं का धाराशिव?
धाराशिव बैल नाव होतं. ही मुली कुणाच्या आहेत त्या?
ही लेकीची हाया, ही ह्या कॅमेरामॅनची हाया आणि ह्यांना एक मुलगा हाया.
आणि ही बर मुलगा आहे.
हा.
बरं बरं. आणि किती आहेत ना तोंड?
नातरुंड मला नाही मला तर 19 नातरुंड, 20 नातरुंड हाया.
अरे अरे अरे, भरपूर आहेत की मग.
4 पुरी आणि 2 पोर आहेत.
हां,
हो का, ही एक पोरग, ती एक पोरग, ही सगळ्यात 6वा नंबर.
ही लेकरं शाळा जाते ना रोज, रोजच्या रोज?
हा, जातात की शाळेत दररोज कंटिन्यू शाळा.
हां,
आता शाळेतून आहेत की पोरी.
हा,
पोरी आहे तर खरं आहे ना, आता काय खरं आहे पोरायचं.
काय खरं आहे अहो, पुरी पुरी लोकायला, आताच्या लोकायला वाटतंय पुरी नको आहे.
आजकालचं तसं हो,
आता पुरी महागा नको नको वाटल्या, आता पोरायला पुरी भेटायला मुश्किल झाले.
मुश्किल झालं, अवघड झालंय, अवघड झालंय.
हा, अहो पुरी दुईकड दिवा लावत्यात, आई बापाच्या घरी बी लागतो आणि सासर घरी बी लागतो.
बरोबर आहे की.
पण लोकायला काय वाटतंय पुरीचं आणि काय नाही हीच काय कळत नाही. आम्हाला तर
आता मी तर नवस केला तर मला पोरगी व्हावी म्हणून मला पोरग झालंय.
हां,
पोरग झाले
लोक नवस करतात पोरग व्हावं म्हणून.
आपल्या हातात नाही ना पण ते.
नंतर म्हणलं की आम्हाला बी 4 पुरी होत्या, आमचं बी इतका दिवस बेकार होते तरी आम्हाला काय वाटलं नाही. आमच्या पुरी मनानं सासर घरच्या लोकांनी येऊन करून ह्याला नुसत्या कष्टाच्या जीवावर.
मग सध्या काय चालतंय आता गावाकडे उद्योग पाणी?
काय माझं बघा, पोर असते गॅरेजवर, मी आहे निवांत.
हा.
शेती असली 8-9 एकर जमीन आहे, भाऊ भाऊ आम्ही दोघं आहो.
बर. हम्म, हम्म.
द्राक्षाची बाग होती आपल्यापाशी, पण ते आपण काढून टाकले.
हम्म. हम्म,
आता म्हशी की 8-9 म्हशी आहेत,
हम्म.
या लय बारदाना आहे म्हशीचा, त्याचा का हा
शेती करायची. हां हां, पोराने केलं, आपण नाही. पोराने थोरल्या पोराला लय नाद आहे मसराचा.
लय करावं लागतंय त्याचा उमदा
बर बर बर.
समजा करता येते त्याच्या आसपास चार गावात त्याला ओळखी देते.
मसराचा. बर बर, चांगली गोष्ट आहे की.
हां, आणि मला पण चार गावात चांगलं ओळखी देते.
का बरं?
आपण तसा कलाकारच तसा आहे.
बरं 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 बरं.
हां, आपल्याकडं बोरच्या मोटरी गाड्याची कप्पी आहे, त्याच्यामुळे आसपासचे लोक मला पूर्ण ओळखतात.
हां हां. बरं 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 बरं.
हां, कॉमेडी लय ओळख आपली कॉमेडी टाईपमध्ये.
म्हणजे कॉमेडी टाईप म्हणजे तुमची ओळख आहे म्हणा की. हम्म, हम्म, हम्म.
चार लोक असे मोरणाचं किती जरी असले बोलाया, आपण नाही मिळाला अगोदर.
हां हां. नेमकं कसं म्हणजे मला बी कळू द्या ना नेमकं काय तुमची कला.
ते कसं म्हणजे तुम्ही कितीतरी मला चिडवायचा प्रयत्न केला, डावचायचा काय, तर मी मेळाव देणार नाही.
हां. हम्म, हम्म, हम्म.
समजायला तोंड देणार, चौघाला बी, चौघाचे बी तोंड बंद करणार एका शब्दातच.
चौघाला बोला. या आहे ना मग आता होऊन जाऊ द्या बरं, तिघीचे तोंड बंद करा बरं. लय ह्यांनी वैताग दिला आम्हाला घरामध्ये भलता.
लय
हम्म.
लय लय.
तोंड बंद करा, केलं बंद.
बघा आहे का <laughs> केले का तोंड बंद?
<laughs> त्यांना बंद करा काय लागतंय?
हा
आणि आवाज बंद करा. दाबी साहेब बंद कर, तोंड बंद कर, केली बंद. का लागतंय बंद करा तोंड यांची? चेव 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 करते तेव्हा चिमणी.
हा
हा लय चिव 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 करतात व्हिडिओ मध्ये.
हा होय.
बोलू नका म्हणलं तरी लय
नाही
हा
बटा बटा मटा मटा बोलत्या लोक.
चला आता आपण काय करू माहिती का, आता आपले फॅन इतक्या लांबून आलेत, त्यांना पण समजा आर्ट क्षेत्राची आवड आहे, कला क्षेत्राची आवड आहे, ती आता त्यांची कॉमेडी नेमकं बघू ते काय कॉमेडी करतात काय नाही.
हा हा हो आवड हो
आता काय करू आपण माहिती आहे का, उदाहरणामध्ये समजा आईचे पैसे आहेत तुमच्याकडं, आईनं तुम्हाला व्याजानं पैसे दिलेले, आता ते आई पैसे तुम्हाला मागायला येणार आहे, तर मग तुम्ही कसं आईला उत्तर देणार आहे ते बघू.
बघू की.
आता आई बी आता हे कोण सवाला शेर काय ते, हा शेराला सव्वा
शेरा सव्वा शेर
शेराला सव्वा शेर,
शेर, आता बघू नेमका कशी काय गोंधळ उडतंय ते बरं.
नवरा झाला पावशेर.
पावशेर.
हा सवाला सव्वा शेर, नवरा झाला पाव शेर. हा तू आता पैसे मागायला आलीस, हा राग आणि त्यांना पैसे मागायचे
आहे तर
नाही म्हणालेत किती.
आहेत ना मध्ये दुसरे, ही देत त्यांना.
हा ही दे
नाही, माझा उपवास आहे.
अच्छा
त्यांचा उपास आहे.
घ्या लाईन.
ते आलते.
मागू का पैसे
हा पैसे मागायला आलीस तू आता. हा
आता हे दोघे उठवा मग पैसे मागायचे म्हणल्यावर इकडे बसून दादा पैसे म्हणजे लेकरामध्ये कशाला पैशाच्यावर
हा तुम्ही इथं उभा राहा असं साईडला
व्यवहारामध्ये? उगं आमच्याकडं
मी खाली बसू का इथं?
नाही, तू खाली इथे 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 इथे.
उगं आमच्याकडं बघायचं उचल्यावर उगं चकित होऊन सगळ्याकडं पैसे मी मग त्यांना मागणार बोलणार.
बघू चला आता मित्रांनो, बघू आता नेमकं आपल्या काकाची कॉमेडी बघू.
म्हणजे नेमका रेल सुरुवात कशी करायची, म्हणजे पैसे कोणी मागायचं, किती मागायचं,
हम्म.
मी मागायचे तुम्हाला किती आहे तर म्हणून मागायचे.
हां किती मागायचे, का द्यायचे, ते कसे रागा रागा मागायचे का कसे मागायचे,
हा ना मला व्यवहार म्हणल्यावर राग रागच होणार की.
म्हणजे खायचं बंद करावं लागेल मग. खात खात भांडणं कशाला.
नाही नाही, खात खातच कॉमेडी घ्यायची.
बर
आम्हाला तुम्ही पैसे मागा आलो, अहो मला दोन घास तरी पोटाला खाऊ द्या.
नाश्ता चारायला लागला हो.
हा ते तुम्हाला म्हणता येते पुन्हा.
आहा, तुम्ही पैसे मागायला आला, नाश्ता चारायला लागला.
हा नवा आता तुम्ही म्हणता जसे येतील तसे घ्या, तुम्हाला जसे येतील तसे घ्यायसाठी दिलेत का म्या? मला पैसेच पाहिजे. तिथं मोरचं काय मला सांगू नका ना काय नका बोलू नका.
होय तुमचं करा आता काय झाडाला पिकते का लगेच तोडून तुम्हाला द्यायला.
झाडाला पिकत नसले तरी झाडाला लागत असेल का पैसा?
मग आता तुम्ही दिलता घेताना मग गुढीत दिला, मी बी गुढीत घेतलं, पण आता देताना मी जरा गुढीतच घ्यावं.
हा हा
भांडणं करून पैसे मिळत नसतात,
आता झाले किती दिवस किती दिवस नाही हे तुम्हालाच कळलं पाहिजे ना.
भांडणं करून पैसे कोणी देत नसतंय.
तुम्हाला आतापर्यंत गोडीनं मागितलेत ना,
गुढीत होता होईल एवढं घ्या.
मग तुम्हाला काय पैसे द्यायचे नाहीत का आमचे?
काय माहिती आता.
बारक्यान लेकरांनी मोठ्या माणसाच्या व्यवहारामध्ये बोलायचं नसतं, त्यांनी लेकरांनी सांगा.
बर.
तुम्ही बोलू नका, लहान तेवढे
हा
बोला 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 बोला
मोठा घास घ्यायचा नाही.
बारक्यांचा देताना बारक्या लेकरामध्ये होते का आपल्यात?
इथे बोल
जरी नसले तरी आता त्यांना बी लागायचे असतेत ना म्हणून.
बोल.
आम्हाला पैसे पाहिजेत म्हणून तर म्हणायला लागलात का?
आमची लेकरं अशी मध्ये मध्ये बोलत नाही ते.
आमचे पैसे तरी द्या की मग आधी.
तुमचं
आमचे लेकर म्हणजे काय, आमचे लेकर काय रस्त्यावर येत काय तुमचे लेकर?
तसं नाही हो,
हा
हा मग आता त्यांना
त्यांना व्यवहार माहिती आपला कसा आहे ते.
हा कसा व्यवहार आहे?
आपला व्यवहार कसा आहे बाबा, माझं काम झालं की तुम्हाला पैसे देतो, माझं काम
डुप्लिकेट.
बर हा हा तुमचं काम आहे, तुमचं काम का व्हायचं आता?
झालं का माझं
तुमचं काम व्हायचं आता 10 वर्षाने, तवर थांबायचं काम आहे.
तसं नाही.
काय माहिती आता.
त्यांनाच कळायला पाहिजे कवा दिले गडे ह्याने
पैसे
हा पैसे आजचे आज टाकायचे तर तुमची आमची बराबरी नाही तर माहित का बरा वाईट नाही.
पैसे.
मग
पैसेच माहिती नाही
बघा
आता बरं आहे का आता हे असं? त्याच्यामुळं तर पोरायला तर नग वाटतंय.
4 महिन्याला तुम्हाला वायदा दिला माहिती केलाय,
अहो 4 महिने जाताना
4 महिन्याचे 8 महिने झाले की आता मामा
झाले गेल्या दुष्काळ होता, काय पिकलं नाही, काय करायचं?
काय पिकलं नाही मग काय उपाशी राहिला का तुम्ही आतापर्यंत?
तुमच्या घरात बोलून घेऊन दाब देता तुम्ही, आता मारता बिरता का?
काय काय
दाब द्यायचा विषय नाही, तुम्हाला आम्ही पैसेच मागायला, तुम्हाला दाब द्यायची गरज काय?
हा मग समधीजण तुम्ही गोळा झाला, मला एकट्याला घेरलं इथं, तुमचा काय प्लॅन आहे का मारायचा मग?
आता तुम्हीच नाही तसं कसं होईल?
बाई
हा मग समधीजण
मारून पैसे येत असतात का? आम्ही का
आमच्या तर होईना
लागला,
माणसं मारित आलाव का?
ध्यानी.
सगळेजण लागला चाव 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 करायला.
मग आता पैशासाठी माणूस करीतच असतंय, त्याला बी लागायचे असते, त्यांना बी पाठी पुस्तक वह्या दप्तर काय खेटर,
जर मी जर आडवं बोललो मला तुमचं पैसेच माहीत नाही तर म्हणलं तर का तुम्ही लिहून दिलता का मला?
असं कसं होईल? हा पुरावा आहे की
काय लिहिलं तुम्ही पुरावा लिहून घेतलं का माझ्याकडून? काय सही
हा मोबाईल मध्ये दिलेत ना पैसे तुम्हाला, नाहीत कसं
मोबाईलमध्ये तुम्ही काय बी करचाल, माझी सही आहे का?
कसं काय काय बी होत आहे. सही नसली तरी आमना सामने पैसे दिलेले.
मग
अगं त्यांना मोबाईल नाही पैसे दिले, कॅश दिलेला कॅश.
हा
हा
तुला व्यवहार करताना कळत नाही का? आता आता ह्या बाबांना जर उलट फाट लावलं तर काय करायचं आता? हाणून द्यायचंच काम आहे.
होय होय, उलट पालट होत असं.
मला
असं कसं होतंय? लोकांचा पैसा घेतलेला तळमळ आळमळीचा कधी बुडवू नाही.
आम्ही बुडवत ना हो.
हा
तुम्हाला 4 महिने म्हणलं का नाही 3 महिन्यात देतो, काय तर ऍडजस्ट करतो, एखादी म्हैस शिकतो, तुमचे पैसे देतो. पण ती
ते तिकडं म्हैस, अहो तुम्ही म्हैस शिकण्यापेक्षा
ही म्हैस शिकण्यापेक्षा म्हैस द्या आम्हाला आणून एखादी दुधावली. आमच्या बी घरामध्ये लेकरं बाळ मोप आहेत.
त्या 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 किमतीत घ्या तुम्हाला म्हैस.
हा
आता
1 लाखाची म्हैस आहे माझी एक एक.
हा मग आमचे किती आहेत? 50,000 रुपये आहेत आमचे.
हो
मला तुम्हाला 50 द्या.
व्याज किती झालं असेल बरी?
आता त्याचं व्याज बटा काय नसेल का?
10-1 हजार रुपये व्याज झाला असेल, 60,000.
व्याजाचा व्यवहार नव्हताच आपला.
हा, मग काय व्यवहार होता?
असं कसं असं
माणुसकीनं घेतलं होतं, माणुसकीनं मागायचं, माणुसकीनं देणार आहे मी. पाहुणे नात्यानं मी तुम्हाला मागितलं.
बाई बरं आहे का आता हे?
त्याच्यामुळे माहिती ते अगोदर सगळं नीट करून घेईन मग पैसे दे.
तुम्ही आता
ऐकतच नाही.
आमचे पैसे घेतात आणि आम्हालाच वापस देत नाहीत पैसे.
कवा येतो तुम्ही आता घेता ना, तुम्ही शाळेत गेलता, तुम्हाला काहीच माहित नाही, तुम्ही लहान आहात, तुम्हाला माहित नाही.
ते आम्हाला विचारते ना आम्हाला पुस्तकं घ्यायची असतात म्हणून. बघ
काय करावं आता लेकराला बदा बदा मास्तर बी मारायला येतं की मग आता त्यांना पैसे पाहिजे.
खाऊ खाऊ का नको? बघा हे बघा,
नाही खाण्याचा विषय नाही, नाही नाही
ए बाबा खाऊ दे
हा
तसं
बाबा, नसले पाहुणे रावळ्या तसं म्हणू लागते.
बोलवून घेतलाय, आता ताट दिलंय, आता भांडणं करायला लाव.
चहा पाजलाय आता पोहे खाऊ दे आता, गार होईल.
नाही नाही खाण्याविषयी नाही होत असं काही व्यवहार आहे म्हणून व्यवहारासाठी बोलायचं आहे एवढं.
हा
हो
मग आधी खाऊ द्या मला पोट भरून.
बर
ए थांब थांब गप्प बस, त्या काकाला खाऊ दे आधी पोटाला.
मी लय लांबून आलोय, वन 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 करीत आलोय.
बरं आता काय करा, आता पोहे खा, संध्याकाळी माशाची भाजी करतो पेशल तुमच्यासाठी.
नका नका तुम्ही खाता आणि गावा बघा नका सर काहीतरी,
नाही नाही तसं
काय नाही भांडण
मी आता
नाही बाबा,
नाही, तुम्हाला
जाणार निघून.
नाही नाही नाही
2 टाइम 3 टाइम खाऊ घालू, पण पैसेच वापस घेऊन लावू आज तुमच्याकडून.
आणि मी कुठे देणार पैसे?
कुठल्या मध्ये काही करायचं <laughs>
हा मी इकडे तर मला काय करा,
बरं आहे आता हे
कसलं सांगायचं.
तुमच्या इथं नोकरी ठेवा, मी राहतो इथं नोकरी.
3 टाइम आता आता पोहे
3 टाइम मला काय लागत नाही, 3 टायमाला मटण द्यायचं, 2 टायमाला 10 रुपयाला द्यायचे, मला फक्त काय काम सांगायचं नाही. मी तुमच्या कामाला रोज कामाला
बघा रोज कामाला
बघा का नाही नाही 3 टाइम
3 टाइम
हा
मटण द्यायचं, 2
मटन,
3 टायमाला मटण, हा
टाइम दारू द्यायची,
2 टाइम दारू
2 टाइम दारू द्यायची,
आम्हाला काम नाही
सकाळ संध्याकाळ.
काय काम सांगायचं नाही, झोपला उठवायचं नाही फक्त मला.
सांगायचं,
इथलं मी हालतच नाही तुमचं पैसे भेटत तो.
काम काय सांगायचं नाही, झोपलेलं मी उठत नाही.
हा
उठत नाही.
वा
हे आम्हाला उमदा आहे का नाही?
मला काय सांगायचं नाही.
उठत बसत आणि घर पुसत करून घालायचा.
त्याच्यामुळे मग ते पैसे देऊ नको, काहीतरी पुरावा कर मग पैसे दे. ऐकतच नाही.
मला खायचं राहतं तुम्ही लागला तुम्ही बोलायला.
अय बाबा खा.
नाही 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 काम आहे उगाच नाही.
नाही नाही खा, नाही नाही तुम्हाला आज खाऊन तुमचा कार्यक्रम लावायचा आहे.
काय तर
हा पाजा दारू आम्हाला आणि तुम्ही टाका मारून इथं मग.
नाही बाबा, आमच्याजवळ पैसे नाहीत, आम्हीच पैसे नाहीत म्हणून तुम्हाला मागायला दिलेले.
मग सांगतो काय, तुमचा पैसे 3 महिन्यात देतो म्हणलंय, नसलं तर ठेवा नोकरी म्हणा राहतो इथं.
हा. आता कोणाच्या ठेवा बळच.
तुम्ही कुठली उचल घ्या, लोकांकडून आणा उचल आणि तिथं पुन्हा तुम्ही
हा, लोकांकडून उचल आणा.
ही जात्याला बोळ काढी दे हाणून घाला इकडे, तुम्ही काशी कशी करायची तशी करा.
हा हा, मग त्यांना त्यांनी सांगितलं. आता कालवा करू नका, त्यांना आता चार घास दोन खाऊ द्या.
हा. हा.
त्यांची कॉमेडी कशी वाटली? त्या चांगली वाटली का लेकरं कॉमेडी? टाळ्या वाजवा. छान, म्हणजे चांगलं बोलताय तुम्ही बरं का. तुमचा
हे कसं आम्ही बहीण भावंड आहेत मंडळीनो, ही आमची बहीण भावंडाची कशी कॉमेडी वाटली कशी नाही हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, शेअर करा,
अजून काय असतंय रे?
सपोर्ट कर.
पिको करा.
सपोर्ट करा, पिको करा, शेअर करा, चिपट करा,
हा.
नकट करा, उपट करा.
नक्ट करा.
अडाणी आहे बरं का मी, भाऊ आमचा शिकल्या सवारलेला आहे, मी अडाणी आहे
मी पण आड नाही, फक्त 10वी झाले माझे,
बघा.
बघा
पण मला काय येत नव्हतं शाळेत.
तशा
पहिलीच झाली, पहिली.
शाळेत मला काहीच येत नव्हतं आणि बी येत नाही.
आता थांबा, आता रिअल बोलू आपण थोडंसं. आता हे आहेत आपले फॅन. तुमचं गाव कोणतं म्हणले तुम्ही?
कात्री तुळजापूर तालुक्यात आहे.
तुळजापूर तालुक्यामध्ये कात्री म्हणून गावाचं नाव आहे. तर ते अचानक आमच्या धनेगावची मेसाई देवी,
5 वाजून गेले.
त्यांना प्रसन्न आहे,
नाही का हां नाव आहे भरपूर आमच्या इथल्या मेसाई देवीचं. तर त्या मेसाई देवीच्या दर्शनासाठी हे काका इकडे आले आणि ते जानूचे खूप मोठे फॅन आहेत, ते घरी आले.
बस बस बस.
आणि तुम्ही तर बघितलंच, आम्ही जे पण आमच्या घरी येतात त्यांना आम्ही नाश्ता, कमीत कमी नाश्ता, चहा, पाणी, जेवण केल्याशिवाय आम्ही जाऊ देत नाहीत. त्याच पद्धतीने आम्ही आज काकाचं सुद्धा त्याच उत्साहानं आम्ही स्वागत केलं आहे. आम्हाला पण ते आमच्या इकडे आले, खूप छान वाटलं, आनंद वाटला. आणि त्यांचं पण काहीतरी नवीन त्यांची नाही का कला आम्हाला बघायला भेटली.
आम्हाला बी आनंद वाटला.
तुम्हाला ही कशी त्यांची कला वाटली कशी नाही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ नक्कीच लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.